सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Udhhav thakre यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आलेले शिवसेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर हे उद्या मंगळवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. बडगुजर यांच्यासोबतच विधानसभा निवडणुकीत shard pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवलेले गणेश गीते यांचाही भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता आहे. या संभाव्य पक्षप्रवेशामुळे नाशिकच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह आहेत. दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला आमदार सीमा हिरे यांनी विरोध केलेला आहे. त्यांचा विरोध अद्यापही कायम असल्याचं स्टेटस व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आलेला आहे. मात्र माध्यमांसमोर स्पष्ट भूमिका मांडण्यात आमदार सीमा हिरे यांनी नकार दिलेला आहे. सोशल मीडियावर पक्षप्रवेशाचा विरोध मावळलेला नाही असा मजकूर टाकत त्यांनी बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला असलेला विरोध कायम असल्याचं सूचित केलेलं आहे. तर सुधाकर बडगुजर यांचा उद्या मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याची चर्चा रंगत असतानाच आमदार सीमा हिरे यांनी सोशल मीडियावर विरोधाची पोस्ट करून आपली नाराजी एक प्रकारे व्यक्त केली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.